तूर खरेदी संदर्भातली एक महत्त्वाची बातमी येते. बावीस तारखेनंतर जी तूर आलेली आहे ती तूर आता खरेदी केली जाणार नाही असा निर्णय बाजार समितीनं घेतलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या पदरी निराशा पडण्याची शक्यता आहे. तूर विक्रीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांशी बाजार समित्यांनी गद्दारी केल्याचं कुठेतरी यामधून समोर येतंय. त्यामुळे बावीस तारखेपर्यंत आता जी तूर आलेली आहे ती तूर खरेदी न करण्याचा निर्णय बाजार समित्यांनी घेतला आहे. शेवटच्या दाण्यापर्यंत तूर खरेदीचं आश्वासन देणाऱ्या सरकारनं शेतकऱ्यांचा विश्वासघात केला. बाजार समितीत तुरीचे ढीग आहेत, मात्र बावीस तारखेनंतर आलेली तूर खरेदी करणार नाही असं बाजार समित्यांनी म्हटलं. तूर खरेदी बंद केल्यानं शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. बावीस तारखेनंतर बाजार समितीत आलेल्या गाड्यांमधील तुरीचं वजन केलं जाणार नाही असा अडेलतट्टूपणा बाजार समित्यांकडून सुरू आहे आणि अजूनही तुरीची आवक सुरूच असल्यानं बाजार समित्यांनी राज्य सरकारला पत्र लिहून तूर खरेदीची मुदत वाढवण्याची मागणी केली. तूर खरेदी बंद होऊन दोन दिवस उलटलेत, पण अजूनही खरेदी केंद्राबाहेर सहा ते सात किलोमीटरच्या ट्रॉल्यांच्या रांगा पाहायला मिळतात. लातूर, अकोला, सोलापूर, हिंगोलीसह जवळपास प्रत्येक तूर उत्पादक जिल्ह्यात असंच चित्र पाहायला मिळतंय. शेतकरी सगळी कामं सोडून खरेदी केंद्राबाहेर तुरीची राखण करतोय. त्यामुळे आता सरकार नेमका कधी तोडगा काढणार याकडे शेतकऱ्याचे डोळे लागलेत. तुरीच्या शेवटच्या दाण्यापर्यंत तूर खरेदी करू असं आश्वासन देणारं फडणवीस सरकार तोंडघशी पडलंय. कोणत्या बाजार समितीमध्ये किती तूर विकली गेली आणि किती शिल्लक आहे त्यावर एक नजर टाकूया. अमरावतीच्या अचलपूरमध्ये चाळीस हजार क्विंटल खरेदी झालेली आहे आणि पंचवीस हजार क्विंटल तूर पडून आहे. सोलापूरच्या माढ्यात वीस हजार क्विंटल तूर खरेदी झाली आहे तर पाच हजार क्विंटल तूर शिल्लक आहे. Osmanabad मध्ये बत्तीस हजार क्विंटल तूर ही खरेदी केली गेली, एक लाख क्विंटल तूर पडून आहे. आणि या सगळ्याबद्दलचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी, पाहूया.
शेतकऱ्यांची अवस्था काय झाली बघा. त्यांनी माल आणलाय, बावीस तारखेच्या मुदतीच्या आत माल आणलाय आणि अशी सहा गोदामं त्या आणलेल्या मालाने भरून गेलेली आहेत, परंतु आज वजन त्याचं बंद झालेलं आहे. म्हणजे त्या शेतकऱ्याने आणलेला जो माल आहे त्या मालाचं वजन करू नका अशा पद्धतीचे आदेश असल्यामुळं अशी सहा गोदामं इथे या बाजार समितीमध्ये भरून गेलेली आहेत. एस आर सूर्यवंशी सचिव आहेत आपल्याबरोबर.
हो सर.
सचिव साहेब, वजन तुम्ही किती वाजल्यापासून बंद केलं?
हो. आम्ही काल दोन पासून वजन बंद केलं, दोन दुपारी.
दुपारी. बर, तसे आदेश आले म्हणून बंद केलं?
हो. आम्हाला ते न- नाफेडचे अधिकारी आहेत ना, त्यांनी तोंडी आदेश दिले बंद करा म्हणून.
तोंडी आदेश दिले. काय म्हणून तोंडी आदेश दिले?
हा, तोंडी वजन माप बंद करा, रिपोर्ट द्या काय झालेला आहे मालाचा.
बर.
हो,
आणि मग आता तुम्ही सहकार मंत्रालयाला एक रिपोर्ट पण दिलाय आणि सहकार मंत्रालयाला एक रिपोर्ट दिलाय, त्या रिपोर्टची कॉपी आहे माझ्या हातामध्ये. हा तो सहकार मंत्र्यांना दिलेला अहवाल आहे की ज्या अहवालामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलंय की मुदत संपल्यानंतर सुद्धा इथे आपल्याकडे आलेली आवक किती, म्हणजे मुदत संपल्यानंतर आलेली आवक किती आहे बघा.
आपल्याकडे अठरा हजार क्विंटल शिल्लक आहे.
या यामध्ये बघा बघा ही मुदत संपल्यानंतर म्हणजे मुदत सुरू होती तेव्हा आलेली शेतकऱ्यांची ही अशी प्रचंड आवक आहे, प्रचंड आवक आहे. पोतीच पोती आहेत, जागोजागी पोतीच पोती पडलेली आहेत. जवळपास सहा गोदामं भरलेली आहेत शेतकऱ्याची. बघा ना, आता या तुरींचं करायचं काय हा प्रश्न आहे. कारण जर नाफेडनी सांगितलंय की आता आम्ही या सचिव साहेब इथे पुढे, आता नाफेडनं सांगितलं, तुम्ही तर सहकार मंत्र्यांना दिला अहवाल, मग आता ह्याचं काय होणार?
हो, आता वरून जे आदेश असेल त्याप्रमाणे वागावं लागेल साहेब. आता नाफेडचे, फेडरेशनचे, हो, त्यांनी आदेश दिले तर वजन करता येतील.
बरं, पण सध्या तर वजन बंद आहे.
बंद आहेत, बंद आहेत वजन,
आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या बाजार समितीतली बंद आहेत.
सगळीच बंद आहेत चौकडी.
बरं, आपल्याकडे बावीस तारखेला किती रांगा लागलेल्या होत्या?
हो, बावीस तारखेला आपल्याकडे एक दीडशे वाहनं होती.
दीडशे वाहनं.
होय, आणि येणारी वाहनं चारशे शेतकऱ्याचा आवक शिल्लक राहिली आणि घरी त्यांच्या
हे फार महत्वाचं आहे की चारशे शेतकरी, आता हे स्वतः सचिव सांगतायत की चारशे शेतकऱ्यांकडे अजूनही तूर शिल्लक आहे. हे हे तुम्हाला कसं कळलं?
घरी शिल्लक आहे. ती लोकांनी नोंदणी केली आमची रजिस्टरवर, आमच्याकडे एवढी तूर आहे, आम्ही जागा नाही म्हणून आणू नका म्हणता, बाहेर पडेल माल म्हणून.
बर, म्हणजे चारशे शेतकऱ्याचे अजून घरी आहेत की?
हो, घरी आहे तूर आलेली.
आता ही आलेली किती शेतकऱ्याची आहे वाचून दाखवा. हे जरा माहिती घेतात तोपर्यंत एक शेतकरी पण आहेत माझ्याबरोबर. त्यांचे तुम्ही कुठले शेतकरी?
घाटांगरी.
घाटंगरी. किती आणला माल?
तेरा कट्टे.
तेरा कट्टे. तुम्ही बावीस तारखेपर्यंत कशाची वाट बघत बसला होता?
तीच आज आणा उद्या नोंद केली ती.
हा
तिथं वजन चालू असल्यामुळं आज आणा उद्या आणा माहित होते, त्याच्यामुळं बावीस तारखेला आणा आधी आणा म्हणलं आणून टाकले पुन्हा.
हा बर,
नाही तर अगोदरच नोंद दिली, दोन महिन्याखाली नोंद दिली होती कमिटी.
दोन महिन्यापूर्वी नोंदलं होतं, पण तुम्हाला सांगितलं नव्हतं की कधी आणायचं ते.
हां हां दररोज जागा उपलब्ध नसल्यामुळं आणून टाकू नका म्हणले होते.
ह्या ह्या शेतकऱ्यांनी दोन महिन्यापूर्वी तुरीची नोंद केली होती, जागा उपलब्ध नाहीये गोदामामध्ये म्हणून यांना बावीस तारखेच्या दरम्यानच आणून टाकावा लागला. तेरा कट्टे म्हणजे माल किती?
सात क्विंटल होईल सर.
सात क्विंटल. दुसरा काय पर्याय आता?
दुसरा पाय नाही निघला बा बाजारात कमी भावानं साडे साडेतीन चार हजार चालू आहे.
मग काय भाव चालू आहे बाजारात? म्हणजे एकूण व्यापाऱ्याची चांदी. हा, कस कसं म्हणलंय किती रे?
एक हजार सहासष्ट शेतकऱ्याचं माफ झाले.
बर,
झालेलं नाही,
एक हजार सहासष्ट शेतकऱ्याचं माप व्हायचंय
व्हायचं अजून. ही मध्ये पडलेला माल
आणि अशी किती गोदामं भरली?
सहा सहा आणि एक सात, ते व्हिडिओकॉनचं उपळापाटी
सगळी जिल्ह्यात मिळून किती तूर आवक झाली असेल बावीस तारखेला, जे ज्याचं वजन व्हायचंय अंदाजे
जे जे जिल्हे जिल्ह्यातला अंदाजे एक लाख एक लाख क्विंटलपर्यंत गेला असेल अंदाजे.
एक लाख क्विंटल फक्त Osmanabad जिल्ह्यातली तूर आहे की ज्याचं वजन व्हायचं राहिलंय. विचार करा, महाराष्ट्रामध्ये तीनशे सोळा सेंटर्स आहेत की ज्या सेंटरमधून अद्यापही तुरीची आवक झालेली आहे आणि ती झालेली आवक ही अद्याप वजन न होता तशीच पडून आहे. हे इतकं भीषण चित्र पाहिल्यानंतर फडणवीस सरकारची जी शेतकरी विरोधी प्रतिमा तयार झालेली आहे ती प्रतिमा आणखी गडद होईल, नाहीतर काय होईल? कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Osmanabad.
त्यामुळे बाजार समित्यांनी सरकारनंच शेतकऱ्यांच्या हातावर तुरी दिली की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय.